तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज आमच्या शिवानीचा शाळेचा पहिला दिवस आहे आणि शिवानी चालली बघा शाळेत.
शाळेला सुट्टी आहे, पण देवाचं करायला जावं लागते.
गप. तर ती छोटस ओपनिंग आहे शाळेचं शिवानीच्या, कारण शाळा शिवानीची नवीनच आहे. तर आमची खुशी म्हणते मला पण घे, कारण शिवानी शाळेत चालली, मग ही पण म्हणते मला पण जायचं. हिला अजून बोलायला येत नाही, शाळेत जायचं म्हणती का नाही. पण आमच्या खुशी पण जाणार आहे, बॅग घेऊन तयार आहे बघा. तर चला तुम्हाला शाळा दाखवते कुठं आहे. एवढी जवळ शाळा आहे ना, कुणाची सुद्धा एवढी जवळ शाळा आहे ना आमच्या. हां, तीन पावली आहे. आमच्या शिवानीची शाळा एवढी जवळ आहे बघा.
आमच्या घराच्या पाठीमागे शाळा आहे.
हा.
किचन मध्ये बघितलं दिसतंय शाळा चालू झाली का नाही झाली.
किचन मधनं दिसते हा.
तिथं गार्डन मध्ये दाखव, गार्डन मध्ये जा.
बरं चला दाखव.
तिथे जवळ शाळा तयार चालू आहे शाळेची.
तर बघा इथं आमचं कंपाऊंड आणि ही शाळा एवढ्या जवळ आहे, डेंजरमध्ये जवळ आहे बघा. ही शिवानीची शाळाच आहे, अजून काम पण चालूच आहे अर्धनी मग. आणि इथनं एवढं पूर्ण झालंय बघा. आता शाळेचा दिवस चालू झालं म्हणून शाळा चालू करावं लागते ना, म्हणून पटपट काम उरकलंय. आणि इथं आता आज शाळेचा पहिला दिवस आहे, मस्तपैकी सगळी लेकरं आले ते बघा. आता आपण पण जायचं, चला जाऊया. तर आता हे आहे आमचं किचन. आता किचन मधनं पण दाखवते बघा, लगेच शाळा बघा इथंच दिसते आहे का. कोण आले गेले शाळेवर, शाळेतलं
मोबाईल मधनं लांब दिसते.
हं, शाळेत लवकर जायचं काय भानगडच नाही होय. आवरा आवरान चला चला, आवरायचं का लगेच शाळेत 2च मिनिटात येते आपली का नाही. तर चला आपण जाऊया आता शाळेमध्ये. हो.
चालला काय शाळेत? तुला बसायचं ना नीट असं करायला शाळेत निघालीच. हा अगे वक्ते तोंडाचे शाळेत जाणार नाही, बॅग आणि हेन घेऊन चालली की वक्ती. कशा शाळा बघ तुझी. बघ आली माणसं आली तो शाळेपाशी. चला पडदे जायचं आपली लावू. हाक मार तिथे दीदीला, मम्माला हाक मार. हाय हाय पेन हाक मारतो दीदीला आणि तिला. चल चल म्हणा शाळेत. जा बोल ना सगळ्यांना, जा लवकर लवकर जा. चला चला म्हणा, चला लवकर, शाळा संपली. आली बघा शिवानी. ये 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 लवकर, पळ पळ पळ, ये लवकर, या या या. उघडा उघडा येत आहे तुम्हाला. Welcome welcome. चला शाळेचा पहिला दिवस, चला पटा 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 पटा. हे मम्माला हाक मार, चला चल चल लवकर चल मग. आम्ही तयार झालो म्हणा हो, आम्ही तयार आहे म्हणा जायला हो.
आम्ही तयार जायला.
खुश बी चालले. खुशा घरी येऊ नका, तिथंच बस हो, नाही तर रडत रडत बसशील तिथं शाळेत गेल्यावर. <laughs> तर आम्ही घरी येणार, तू तिथंच बसायचा.
मी पण तिथं.
हा. चला, आले बघ ही.
नाही दिली.
चला, घ्या गुलाब. शाळेत सत्कार केला तुमचा शाळेत जायच्या आधी. हे चला पटापट दिसते शाळा आपल्या घराच्या जवळ जायचं.
चला चला. ए, लय लांब आहे, चला चला.
चला, लय लांब आहे, लय लांब आहे, चला.
लांब आहे कुठं आहे?
हो, तयारी कापायची तयारी चालू शाळेत. रिबेन बिबेन बांधली आहे का?
तीन पावले, तीन तर पावले.
रिबेने बांधायला लागली तो तिथं दोरी बांधली तो.
मम्मा बघ.
जा बस वर्गात.
शिवानी खुशी कुठं आहे? हा, एकटीच बसली होती तिला सोडून.
मोठ्याच नाही रडण्याचा आवाज.
हा.
आहेत दोन तीन आहेत ना. या. या पुढे दोघं सगळं पडा.
नको नको, सगळे नक्की देतात.
इकडे मागं जरा.
मी पण मगाशी काढला.
त्यांनी बी काढलंय मागाशी.
मी बी काढला मगाशी.
झालं झालं. झालं शिवाने.
शाळेवर पाठव, शाळेवर.
फोटो घे, कोण घेते मॅडम फोटो?
हा.
चला मॅडम.
हा,
हो, या की राहुल, दोघं तिकडे या.
घरी जाऊन गुलकंद करून खायला.
समोर बघ बाळा.
आता अख्ख्या गावाला दाखवते बघा.
इकडे बघ काके. इकडे बघ ए.
समोर बघा की, समोर बघा.
ए, इकडे तू जा रे.
तू जा.
झालं.
ओरडून आला.
म्हणलं माझ्या नवऱ्याने दिलं मी देत.
बघा इकडे बघा.
कसं गोल फिरवले.
तसं नाही. फोटो काढत नाही आम्ही, आता सांगतोय.
तर खुशा मॅडम, यशोदा मॅडम कुठे गेली?
खावा.